राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप दमलो. थंबनेल पाहून तर आपल्या लक्षात आलंच असेल काय काम केलं. चला जाऊ द्या, मुद्द्याकडे वळू. तर आपली कपाशी आज घडीला अडोतीस दिवस ते चाळीस दिवसाच्या आसपास आले आहेत आणि आपण आता त्याच्यामध्ये गळफांदी छाटणी चालू केली आहे. तर हा प्रयोग माझा नाही तर मी माननीय दीपक बुनगे साहेबांकडून याची माहिती मला मिळाली होती. त्यानंतर मी सलग चार ते पाच वर्ष आणि ह्या वर्षीसुद्धा तोच प्रयोग करीत आहेत आणि त्याच्यापासून मला चांगल्यापैकी उत्पादन या कपाशीचं मिळालं आहे. तर मी शेतकऱ्यांना याचविषयी या व्हिडिओमध्ये सखोल अशी माहिती सांगणार आहे. तर चला आपले परत एकदा आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनल म्हणजेच Indian funny farmer चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकऱ्यांच्या मनात उत्पादन वाढीविषयी अनेक काही प्रश्न आणि अनेक काही प्रयोग चालू असतात, पण ज्याची माहिती शेतकऱ्यांपाशी राहत नाही. त्यामुळं आपल्याला यामध्ये आलेल्या अनेक काही अनुभव असतील, तसेच आपल्याकडून झालेल्या अनेक काही चुका असतील, तर त्या चुका दुरुस्त करून आपण याच्यामध्ये चांगल्यापैकी उत्पादन कसं घेतलं आणि गळफांदी नेमकी छाटणी कशी केली याविषयी सखोल अशी माहिती जाणून घेऊ. सगळ्यात आधी मी काही गोष्टी क्लिअर करतो. तर गळफांदी छाटणी करता वेळेस आपल्याला कमीत कमी जे कपाशी आपली चार बाय एक, साडेतीन बाय एक, तीन बाय एक किंवा अडीच बाय अडीच अशा अंतरावरती असेल तर अशाच कपाशीची आपल्याला गळफांदी छाटणी करायचीच. अन्यथा पाच बाय एक, सहा बाय एक किंवा सहा बाय एक, पाच बाय एक या अंतरावर जर असेल तर आपल्याला तशा कपाशीची गळफांदी छाटणी करायची नाही. आणि त्याचबरोबर हा प्रयोग जे आहे तर ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन सहा ते सात क्विंटलच्या आसपास आहेत तर अशा शेतकऱ्यांसाठी आहेत. ज्या शेतकऱ्यांचं आधीचच उत्पादन अठरा क्विंटल ते वीस क्विंटल किंवा पंधरा क्विंटलच्या वरच असेल त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नाही, त्यामुळे ते शेतकरी या व्हिडिओतून इथून मागं जाऊ शकता. तर याचबरोबर गळफांदीची छाटणी आपण किती दिवसानंतर करू शकतो, तर मुळात म्हणजे गळफांदीच ओळखाला ही ते तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान येते. त्याचबरोबर आपल्याला पन्नास दिवसाच्या आत ही छा फांदी कट करणं आवश्यक असतं. त्यानंतर ही फांदी कट करू नयेत, कारण की त्यानंतर जर ही फांदी आपण कट केली तर आपल्याला पाहिजे तसे परिणाम आणि पाहिजे तसा फायदा मिळत नाही. आणि ही फांदी कट त्या त्यावेळेनंतर कट करताना आपल्याला कटरच्या साहाय्याने कट करावी लागते, ज्यामध्ये खूप काही मेहनत आपली वायाला जाते. त्यामुळं आपल्याला पन्नास दिवसाच्या आत होता तर चाळीस ते बेचाळीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला ही फांदी कट करावी लागते. त्याचबरोबर ही फांदी कट केल्यानंतर त्याची साल निघली. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न होते की ती साल निघाल्यानंतर बुरशी लागते का, तर असे कोणत्याही प्रकारची बुरशी ती साल निघाल्यानंतर लागत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हे सुद्धा वाटत होतं की गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती, तर हीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला मी तुम्हाला एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की झाडाला किती फळ गळफांदी येतात, तर असं काही नसतं मित्रांनो. काही व्हरायटी असतात ज्या व्हरायट्या उभट वाढतात त्या व्हरायट्यांना गळफांदी एक किंवा दोन किंवा राहतच नाही आणि ज्या ग व्हरायट्या पसरट वाणाच्या असतात म्हणजे पसरट वाढतात त्याला तीन चार पाच सहा अशा पद्धतीनं गळफांद्या येतात. आणि मुळात म्हणजे गळफांदी त्या झाडाची कट करावी लागते ज्या झाडाला गळफांद्या येतात, अन्यथा उभाट वाढणाऱ्या वाणाला गळफांदी राहत नाही आणि शक्यतो अशा झाडाचा गळफांदी काढण्याचा प्रयत्न करू नयेत, नाहीतर गळफांदी म्हणून सहजसहजी नवीन शेतकरी फळफांद्याच कट करतील आणि जो नाही तो तोटा होऊन बसेल. चला मी तुम्हाला एकदा गळफांदी आणि फळफांदी दाखवतो. सुरुवातीला हे पहा मित्रांनो, या झाडाला पूर्ण सहा गळफांद्या आहेत. हे पहा, ही ही एक, इकडून दोन, तीन, चार, हे पहा, ही पाच आणि इकडच्या साईडने एक, हे सहा, सहा गळफांद्या आहेत. हे पहा आपण इथं बाकीचं जे आपलं कपाशीचं क्षेत्र आहे तर त्यामधील आपण कपाशीची गळफांदी छाटणी केलं. हे पहा, आणि आपण तेच करत होतो तर अर्ध्याच्या वरती करणं झाल्यानंतर व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. हे पहा, ते गळफांदी छाटणी केल्यानंतर असं बेकार वाटतं, पण आपल्याला याचे परिणाम जे ते पंधरा ते वीस दिवसानंतर चांगले पाहायला मिळतात. चला मी एकदा तुम्हाला गळफांदी एकदा कट करून दाखवतो. हे पहा, हे गळफांदी कट केलेलं तास आणि ह्या याच्यामध्ये गळफांदी आपण कट केलेली नाहीत. हे पहा, आता आपण इथं पाहू. हे पहा, ही गळफांदी, गळफांदीचा आकार सुद्धा वेगळा असतो आणि तिची वाढ जी तर हे असे सरळ ह्या झाडाच्या शेंड्याकडे वाढतात आणि याला कोठेही पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास याला म्हणजे ह्या साईडला याला पातं दिसत नाही. आणि त्याचबरोबर फळफांदीला सुरुवातीलाच पहिलं पान येताच पातं दिसतं. हे बघा, मी तुम्हाला दुसरी सुद्धा फळफांदी दाखवतो. ही फळफांदी या ज्या सुरुवातीला फांद्या येतात या अशा वरती जाणाऱ्या तर ह्या गळफांद्या असतात. त्याचबरोबर याचा आकार पाहू शकता गोल असतो आणि याचा जो आकार आहे फळफांदीचा ते थोडा त्रिकोणी आकाराचा असतो. हे बघा, दुसरे सुद्धा झाड पाहू शकता. हे बघा, ही गळफांदी, हिला पहिलं पान आलं पण इथं पात आलं नाही. त्याचबरोबर ही फळफांदी पाहू शकता. हे बघा, इथं पहिलं पान आलं आणि पहिलं पातं पण आलं, दुसरं पान दुसरं पातं, म्हणजे प्रत्येक पानागणिक तिला एक एक पातं येत चालतं आणि हिला प्रत्येक पानागणिक पातं येत नाही. तर हे पहा, पहिलं पान आलं, दुसरं बी आलं पण इथं पातं आलं नाही. त्याचबरोबर इकडे सुद्धा ही पाहू शकता फळ गळफांदी, हिला सुद्धा इथं पान आलं पण पातं आलं नाही. तर खालच्या आपल्याला इथं पाहिलं नाही तर पहिली पात्याची फळफांदी हीच. तर इथून खाली ज्या फांद्या असतील त्या सगळ्या गळफांद्या असतात, त्यामुळे त्या पूर्ण अशा हाताने छाटून टाकायच्या. हे पहा, थोड्याफार प्रमाणात साल निघली आहे. ती साल निघल्याने कोणत्याही प्रकारची बुरशी आपल्या कपाशीवर येत नाहीत. आणि ज्यावेळेस आपल्या कपाशीचं झाड चाळीस दिवसाच्या आत असेल त्यावेळी फांद्या पण नाजूक असतात, लहान असतात आणि त्या काढण्यास सुद्धा सोप्या जातात. हे पहा, तुम्हाला एक अडोतीस दिवस आसपासचं झाड मित्रांनो हे आधी तोडा लावलेला होता, त्यामुळं माहिती आहे. हे पहा, याच्यामध्ये पहिलीच इथं फळफांदी, त्यानंतर त्याच्या खालच्या सगळ्या ह्या गळफांद्या आहेत. तर मग याला असं काढायला पण सोपं जातं आणि असे बारीक फांद्याच्या झाडाची कोणत्याही प्रकारे साल निघत नाही. तर आपण असेच अपडेट आपल्या कपाशीविषयी वीस वीस दिवसाच्या अंतराने देणार आहोत की आपण याला कोणतं खत टाकलं, कोणती फवारणी केली आणि यानंतर शेंडा छाटणीचं जे महत्त्व असतं ते काय आहे आणि शेंडा छाटणी केव्हा करावी लागते. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच शेतीविषयक नवीन नवीन माहिती घेऊन आपल्या या यूट्यूब चॅनलवरती.